भारतीय जनता पार्टीचे राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं आज दुःखद निधन झालं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो मागच्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात राहून जनतेची सेवा करण्याचं काम शिवाजीराव कर्डिले यांनी अतिशय आनंदाने केलं होतं राहुरी मतदारसंघातून त्यांनी भारतीय जनता पार्टीचं प्रतिनिधित्व करत विधानसभेमध्ये ते आमदार त्याआधी मंत्री म्हणून देखील कार्यरत होते असा आमचा एक लढवया कार्यकर्ता लढवया नेता आज आपल्यातून निघून गेला आहे मी शिवाजीराव कर्डिले यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो खूप खूप धन्यवाद

त्यावेळेला निवडणूक आयोग आयोगाबद्दल संजय राऊत चकार शब्दांनी बोलत नव्हते आणि आज मात्र निवडणूक आयोगावर शंका घेतायत खर तर महाविकास आघाडीला आता पराभवाची भीती सतावते येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत उभाटा गटाचा आणि महाविकास आघाडीचा पराभव हे जवळपास निश्चित आहे त्यामुळं पराभवाच्या भीतीने उभाटा गट आणि संजय राऊत यांना नैराश्य आलंय आणि त्या नैराश्यातून अशा पद्धतीचे आरोप ते करतायत निवडणुका पुढे ढकवून ढकलण्याचा उभाटा गटाचा डाव आहे त्यांना माहिती आहे की आता जनता आनंदात आहे आता लोक खुशीत आहेत आणि अशा परिस्थितीत निवडणुका झाल्या तर आपली पळता भुई थोडी होईल आपल्या सगळ्यांचा पराभव होईल याची कल्पना पगारी नेते संजय राऊत यांना झालेली आहे त्यामुळं निवडणूक पुढे ढकलावी अशा पद्धतीची मागणी संजय राऊत आणि उभाटा गटाकडनं होते माझा त्यांना सवाल आहे ज्या पद्धतीनं बिहारमध्ये मतदार पुनरक्षण याद्या करण्यात आल्या त्या पद्धतीनं महाराष्ट्रात देखील करण्याची मागणी तुम्ही करणार आहात का एकीकडे बिहारमध्ये आम्ही आर केलं तेव्हा तुमचा त्याला विरोध होता आणि आता महाराष्ट्रामध्ये निवडणुका पुढे ढकलण्याचं नाटक तुम्ही करतायत कारण जनता जनार्दन तुम्हाला पराभूत करणार आहे आणि या पराभवाच्या भीतीतून पळ पर काढण्याचा हा प्रयत्न संजय राऊत आणि उबाटा गटाचा आहे खर निवडणूक आयोग हे स्वातंत्र्य आणि स्वायत्त संस्था आहे ते कोणाच्याही आदेशावर चालत नाही संजय राऊत मात्र दिल्लीच्या आदेशाने चालतात संजय राऊत सोनिया गांधींच्या आदेशानं चालत आहेत संजय राऊत राहुल गांधींच्या आदेशानं चालत आहेत ज्या पद्धतीनं राहुल गांधींनी मतचोरी मतचोरी म्हणून भुई थोपटण्याचा प्रयत्न केला अगदी तशाच पद्धतीनं संजय राऊत राहुल गांधींच्या आदेशानुसार संजय राऊत राहुल गांधींची सुपारी घेऊन महाराष्ट्रामध्ये नक्षल्यांचा अजेंडा आणि राहुल गांधींचा अजेंडा पुढे रेटण्याचं काम करतायत नोटबंदी नोटबंदीमुळे संजय राऊत यांच्या पोटामध्ये दुखणं साहजिक आहे कोट्यावधी रुपयाचा मलिदा संजय राऊत यांनी नोटबंदीच्या आधी काळ्या पैशाचं रूपाने कमवलं असेल आणि हा मलिदा आपल्याला पचवता आला नाही आणि नोटबंदीमुळे मला जी माहिती आहे की नोटबंदीच्या काळात संजय राऊत यांचं करोडो रुपयाचं नुकसान झालंय त्यांना या ब्लॅकच्या नोटा पुन्हा बदलून घेता आल्या नाहीत अशी माझी शंका आहे त्यामुळं संजय राऊत यांची नोटबंदी जेव्हापासून झाली तेव्हापासून संजय राऊत नोटबंदीवर टीका करतायत खर तर नोटबंदीमुळे सर्वसामान्य माणसाला एक पारदर्शकता आली परंतु संजय राऊत यांचे कदाचित काळे असलेले पैसे संजय राऊत यांचा ब्लॅक मनी कदाचित त्यांना व्हाईट करता आला नाही त्यामुळं काळ्याचं पांढरं करता आलं नसल्यामुळं संजय राऊत यांच्या पोटात दुखतंय त्यांचं कोट्यावधी रुपयाचं नोटबंदीमध्ये नुकसान झालेलं असेल कारण यांनी मलिदा खाल्लेला आहे लोकांच्या टाळूवरचं मनी लोणी संजय राऊतांनी खाल्लेलं आहे लोकांचा मलिदा खाण्याचं काम संजय राऊतांनी केलंय आणि नोटबंदीच्या काळात यांना ते पचवता आलं नाही त्यामुळे ते नोटबंदीवर टीका करतात खर तर संजय राऊत स्वतः बोगस आणि फसवेगिरी करण्यात एक्सपर्ट आपल्याला कल्पना आहे की पत्राचाळीमध्ये कशा पद्धतीने बोगसगिरी आणि फसवेगिरी त्यांनी केली आहे राहिला प्रश्न आधार कार्डचा तर या प्रकरणामध्ये सरकार योग्य ती कारवाई करेल त्याची दखल सरकारी पातळीवर नक्कीच घेतली जाईल खर तर गुजरात पॅटर्न भारतीय जनता पार्टीमध्ये राबवायची गरज नाही हा पॅटर्न राबवायचा असेल तर उभाटा गटामध्ये ज्या पद्धतीनं उभाटा गटामध्ये संजय राऊत स्वतःच आपले प्रतिपक्ष प्रमुख असल्यासारखं वागतायत गेल्या काही दिवसापासून संजय राजाराम राऊत हे उभाटा गटाचे प्रतिपक्षप्रमुख झालेला आहे उद्धवजी ठाकरे यांना न विचारता काँग्रेसच्या नेत्यांची दिल्लीकडे जाऊन तक्रार करतात राज ठाकरे उद्धवजी ठाकरे यांना न विचारता मनसेच्या युतीची घोषणा करतायत त्यामुळे संजय राऊत हे प्रतिपक्ष प्रमुख उभाटा गट झालेला आहे त्यामुळं गुजरात पॅटर्न राबवायचा असेल तर तो गुजरात पॅटर्न उभाटामध्ये राबवण्याची गरज आहे संजय राऊत यांच्यासारखं नेतृत्व जर उभाटा गटामध्ये असेल तर उभाटा गटाची याच्यापेक्षा वाईट अवस्था होईल त्यामुळं उद्धवजी ठाकरे यांनी आपल्या पक्षामध्ये गुजरात पॅटर्न राबवा आणि अशा पद्धतीचे प्रति पक्षप्रमुख झालेले संजय राऊत यांना बाजूला हटवून उद्धव ठाकरे गटाची सुव्यवस्थित व्यवस्था करावी खरंतर संजय राऊत असं म्हणतात की देवेंद्रजी फडणवीस हे सुपरस्टार आहेत निश्चितपणे देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्राचे सुपरस्टार आहेत तर संजय राऊत हे महाराष्ट्रातील लूजर स्टार आहेत आजपर्यंत सगळ्या निवडणुका हरण्याचं काम संजय राऊत आणि उभाटा गटाचं झालेलं आहे त्यामुळं देवाभाऊ सुपरस्टार तर संजय राऊत हे लूजर स्टार आहेत आजपर्यंत राऊतांच्या नेतृत्वात किंवा उभाटा गटाच्या नेतृत्वात त्यांना एकदाही यश मिळाले नाही देवाभाऊ सुपरस्टार हे ते महाराष्ट्रातल्या जनतेने ओळखलंय देवाभाऊंची भाऊची कारकीर्द महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे त्यामुळंच देवाभाऊंना एकदा दोनदा नाही तीन वेळेला सुपरस्टार म्हणून जनतेनं निवडून दिलंय संजय राऊत तुम्ही लूजर स्टार आहात खरं तर दिवाळी हा बळीराजाचा सण आहे शेतकऱ्यांच्या आयुष्यात उमेद यावी शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये प्रकाश यावा म्हणून हा हिंदूंचा मोठ्या शेतकरी बांध बळीराज मराठवाड मोठ्या संकट आलंय काळात देवा भाऊंनी राज्यकारच्या वतीने शेतकऱ्यांना मदत द्यायला सुरुवात केली शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा आणि अशा संकटाच्या काळात शेतकऱ्यांना नावाळी सण साजरा करू नका असं आवाहन करणे शेतकऱ्यांच्या आयुष्यात नावउमेद करणं आहे तर शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आपण केलं पाहिजे पवार साहेब महाराष्ट्रातील ज्येष्ठ राजकारणी आहेत माझी त्यांना कळकळीची विनंती आहे की कृपया नाव पाठीशी भरभक्कमपणे उभं राहिलं पाहिजे जाऊन आम्ही दिवाळी साजरी करतोय पालक समाज राहतात भारतीय जनता पार्टीचे आमदार भारतीय जनता पार्टीचे मंत्री पद खासदार हे त्यांच्या सोबत जाऊन दिवाळीचा फरारणार आहेत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रकाश आला पाहिजे यासाठीचा हा सण आहे त्यामुळं दिवाळी साजरी करतोय आम्ही पालावर जाऊन दिवाळी साजरी करतोय माझी आदरणीय पवार विनंती की शेतकऱ्यांचा हा सण आहे हिंदूंचा हा सण आहे कृपया शेतकऱ्यांना नाउमेद करू नका पण साजरी करायची नसेल तर ठीक आहे परंतु गोडवा निर्माण कर ला गोडवा निर्माण करण्याचा आपण प्रयत्न केला तर महाराष्ट्र नक्कीच तुमचा सन्मान करेल खर तर संजय राऊत एसी मध्ये बोलतात किंवा घराच्या बाहेर पत्रकार संजय काही काम नाही तुम्ही आज मराठवाड्यातल्या कडे जाऊन बघा तुम्ही कोकणात शेतकऱ्यांकडे जाऊन बघा मोठ्या प्रमाणात थेट बँकेच्या माध्यमातून खात्यावर पैसे माझा मिळायला सुरुवात झालेली आहे शेतकऱ्यांच्या मध्ये दिवाळी पूर्वी मदत दिली जवळपास हजार कोटी भाऊ शेतकऱ्यांसाठी आणि त्याचा शेतकऱ्यांची दिवाळी गोड राज्य कर वतीनं केलं जात आहे काही ठिकाणी चेकच्या माध्यमातून काही ठिकाणी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत केली जाते परंतु संजय त्याबद्दल माहिती नाही संजय राऊतांचं काम काय सकाळी घराच्या बाहेर पत्रकार परिषद घ्यायचं त्यांना शेतकऱ्यांच्या आयुष्याचं दुःख माहीत नाही त्यांना शेतकऱ्यांना मिळणारी मदत नाही माहीत उलट शेतकऱ्यांना मदत मिळते संजय राऊत यांच्या पोटामध्ये करण्याचा सल्ला शेतकऱ्यांपेक्षा उद्धवजी ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला द्यावा आणि संजय राऊत हे पवार यांचे नोकर आहेत हे महाराष्ट्राला माहित आहे त्यामुळं यांची पत्रकार परिषद ठाकरे यांनी ऐकली नसती नसेल विनंती साहेब काय म्हटले हे एकदा उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरे यांना सांगावं आणि महाविकास आघाडीमध्येच दिवाळी एकमत नाही एका बाजूला पवार साहेब म्हणतात की दिवाळी साजरी करू नका आणि दुसऱ्या बाजूला उद्धवजी ठाकरे मोठ्या जोशामध्ये संजय राऊत देखील साजरा करणार आहे त्यामुळं पवार साहेबांचं जे काय आहे ते पोहोचवण्याचं संजय राऊत यांनी उद्धवजी ठाकरे केलं पाहिजे आमची भूमिका आहे भेद निर्माण करणारा सण आहे हा प्रकाश निर्माण करणारा सण आहे हा लोकांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणारा सण आहे त्यामुळे हा सण मोठ्या उत्साहामध्ये आनंद आणि हिंदूंचा सण आहे त्याच साजरा झाला पाहिजे कुणाच्या आयुष्यामध्ये असेल आधार देण्याचं काम त्यांना धीर देण्याचं काम निश्चितपणे केलं पाहिजे पण मनसेच्या दीपोत्सवाला खर तर आयरणीच्या देवा तशा पद्धतीची अवस्था आहे गेल्या वर्षी उद्धव ठाकरे गटाचं एक पत्र वाचले होत त्यांनी असं म्हटलं होतं की हे सगळे कंदील उतरून आणि कंदील उतरवण्याचं काम उडा गटाच्या सांगण्यावरून गेल्या वर्षी झालं होतं त्यामुळे आज उद्धवजी ठाकरे आणि संजय राऊत यांनी यूटर्न घेतलाय युटर्न घेणं ही परंपरा आहे आणि त्या आज कंपनीला पायी खून आज अशा पद्धतीचा युटर्न घेऊन गेल्या वर्षी ज्या दीपोत्सवाला आज त्या दीपात जाऊन दिवा, जा दिवा पेटवणार आहेत खरं तर चेहरा उभाटा गटाचा काळवडलेलं तोंड या दीपोत्सवातून उजळून काढण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला माहित आहे त्यांनी कशा पद्धतीनं राज ठाकरे यांना दिला त्यांनी पद्धतीनं राज ठाकरे यांचे नगरसेवक फोडले त्यांनी कशा पद्धतीनं गेल्या उत्सव बंद पाडण्याचा केला होता उबाटा गटाच्या पदाधिकारी निवडणूक आयोगाकडे तक्रार करून गेल्या वर्षी दीपोत्सव बंद केला होता जो दीपोत्सव बंद केला होता त्याच उत्सव उद्धवजी ठाकरे यांच्याकडे आली त्यामुळं ऐरणीच्या देवा काय ते आज महाराष्ट्राला कळलंय मलिदा विजय वडिट्टीवार यांनी बोलावं मलिदाची काढली आणि अडीच वर्षाच्या काळामध्ये कोणी कुठे मलिदा खाल्ला महाराष्ट्राला सांगायला तर काँग्रेसची पळता भुईत आपल्या पक्षामध्ये अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्याच्या आधी पंधरा वर्ष महाराष्ट्र सरकार असताना मलिदा कोणी कोणी हे जर का लागू तर तुम दाखवायला जागा देखील खूप